Nashik मध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो आहे 2 BHK flat, प्रशस्त फ्लॅट, तोही संभाजीनगर रोडपासून अवघ्या 2 मिनिटाच्या अंतरावर, मिरची हॉटेल सिग्नलच्या पुढच्या सिग्नलला जबरदस्त असा फ्लॅट आहे. एल शेपमध्ये तुमचा किचन दिलेला आहे. त्यानंतर पाठीमागं बेडरूम दिली आहे. बेडरूमची साईज ही बघू शकता, मोठी आहे. त्याचा गॅलरी अटॅच आहेत. त्यानंतर ही कॉमन टॉयलेट बाथरूम, इथे इंडियन टॉयलेट दिलेलं आहे. त्यानंतर ही दुसरी बेडरूम तुम्ही बघू शकता, ही मास्टर बेडरूम आहे. तुम्हाला जर फ्लॅट आवडला असेल तर तुम्ही लवकर भेट द्या. या फ्लॅटची किंमत आहे 32 लाख रुपये खरेदीसहित. बाहेरचा नजाराही तुम्ही बघू शकता, छान असा नजारा आहे, ग्रीनरी आहे. नक्की भेट द्या.